नमस्कार प्रेक्षकांनो, tu hi re maza mitawa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, अर्नव हा कॅफेमध्ये आलेला असतो आणि तिथे पूर्णपणे अंधार असतो. तिथे आल्याबरोबर तो इकडे तिकडे ईश्वरीला शोधू लागतो. तिथे कोणीच नसतं आणि त्यानंतर त्याला दिसतं की लावण्या एका खुर्चीवरती बसलेली असते आणि म्हणूनच आता अर्नव चालत चालत त्या खुर्चीजवळ जाऊ लागतो. त्याला कळत नाही की तिथे कोण बसलेलं आहे. एवढ्यात तिथे समोर अर्नव येतो आणि लावण्या अगदी आनंदाने त्याच्याकडे पाहायला लागते. त्याच वेळेला अर्नव हा लावण्या तू इथे काय करते असा प्रश्न विचारतो. तेव्हा लावण्याही अगदी आनंदाने त्याच्याकडे पाहू लागते आणि ती रेड ड्रेसमध्ये सिंगल पीसमध्ये खूप छान अशी सजून धजून त्याच्यासाठी आलेली असते आणि मागचा ॲम्बियन्स सर्व डेकोरेशन वगैरे तिने त्याच्यासाठीच केलेलं असतं. अर्नव तिथून चिडून निघून चाललेला असतो आणि ती पटकन त्याचा हात धरते आणि म्हणते की wait wait for a second, AR AR I love you असं ती म्हणते आणि त्याचा हात तिच्या हातामध्ये धरून ठेवते आणि अशा पद्धतीने लावण्याने अर्नवला प्रपोज केलेलं असतं. त्यावेळी तिने छान छान अशी फुले देखील तिथे आणलेले असतात. अर्नव हा तिचा हात त्याच्या हाताने धरतो आणि पटकन झिडकारून टाकतो आणि रागाने स्वतःचा हात मागे घेतो. त्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळतंय की लावण्याने आणलेली फुले असतात ते सुद्धा तिच्यावरती तो उधळून लावतो, इतका तो चिडलेला असतो. त्याच्या लक्षात आलेलं असतं की हे सगळं जे काही घडलेलं आहे, जे काही प्लॅनिंग आहे, माझ्या सर्व गोष्टी ज्या हिला समजतात आवडीनिवडी, हे सर्व ईश्वरीच हिला सांगत आहे आणि ईश्वरीचं हे सर्व प्लॅनिंग असतं हे त्याला समजलेलं असतं. कारण अर्णवचं लावण्यावरती नसून ईश्वरीवरती प्रेम असतं. लावण्याने आज त्याला प्रपोज करण्याचा प्रयत्न केला, जवळ येऊन त्याला I love you म्हणाली, छान छान असे फ्लावर्स आणले, परंतु त्याने सर्व काही झिडकारून लावले आणि त्याला माहिती असतं की हे ईश्वरीने केले म्हणून तो खूप चिडलेला असतो. लावण्याला तिथून झिडकारून तो ईश्वराच्या घरी आलेला असतो आणि ईश्वरी हे अर्णवकडे पाहत असते. तिला देखील खूप वाईट वाटत असतं की आता अर्णवला माहिती झालं असेल की हे सर्व मी केलं आहे. दारात अर्णव उभा असतो आणि तो खूप रागारागाने लालबुंद झालेला असतो. ईश्वरीकडे तो पाहत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्ही, असं लांबूनच म्हणते आणि तिच्या लक्षात आलेलं असतं की आता अर्णव आपल्याला बोलणार आहे. तर प्रेक्षकांनो, रागात आलेला अर्णव हा आता त्याचं ईश्वरीवरती असणारं प्रेम हा कबूल करणार आहे. रागारागामध्ये सत्य गोष्टी आता ईश्वरीच्या समोर आलेला आपल्याला पाहायला भेटणार आहे. अर्णवच्या मनातील ईश्वरीबद्दलचं प्रेम, अतोनात नितांत असणारं प्रेम हे आज नक्कीच प्रकट होणार आहे. तर येणाऱ्या भागांसाठी रंजकदार गोष्टी अशाच आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तर येणाऱ्या एपिसोडसाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा आणि वेळोवेळी या मालिकेचे देखील सर्व डिटेल्स आपल्याला या चॅनलवरती मिळून जातील.